नमस्कार. असंख्य नाटक, चित्रपट व मालिकेमधून प्रेक्षकांच्या भेटीला आलेला मराठमोळा अभिनेता subodh bhave यांच्यावर नुकतंच दुःखाचा डोंगर कोसळला आहे. त्यांच्या अगदी जवळच्या व्यक्तीने या जगाचा अखेरचा निरोप घेतल्याने त्यांना अश्रू अनावर झाले आहेत. चला तर मग जाणून घेऊयात काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, नुकतंच रंगभूषाकार व मेकअप आर्टिस्ट विक्रम गायकवाड यांचे दुःखद निधन झाले. त्यांच्या मृत्यूवेळी अनेक कलाकार हे भावूक होताना दिसले आहेत. अशातच अभिनेता सुबोध भावेने विक्रम गायकवाड यांचा एक फोटो शेअर करत लिहिले, विक्रम दादा, तुला भावपूर्ण श्रद्धांजली. तुझ्यासारखा कलावंत या मातीत घडला हे आमचे भाग्य. कितीतरी कलाकारांच्या आयुष्यात तू आशीर्वाद म्हणून आलास आणि त्यांना त्यांच्या भूमिकेला भिडण्याचे धैर्य दिले. लेखकांनी आणि दिग्दर्शकांनी कल्पनेत पाहिलेल्या व्यक्तिरेखांना तू तुझे रंग दिले. माझ्या आयुष्यात बालगंधर्व, लोकमान्य, कट्यार, डॉ. काशीनाथ घाणेकर आणि तुला पाहते रे या सर्व कलाकृतींमध्ये तुझे योगदान अभूतपूर्व आहे. तुझ्याशिवाय या भूमिकांचा विचारही मी करू शकत नव्हतो. माझ्यासाठी तू कायमच जिवंत आहेस. ओम शांती. या शब्दात त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. तर आपल्या YN Marathi न्यूजतर्फे रंगभूषाकार आणि मेकअप आर्टिस्ट विक्रम गायकवाड यांना भावपूर्ण श्रद्धांजली.